सौद्यामध्ये अनेक प्रमुख नेते आमचे जुनेच आमचे प्रमुख पदाधिकारी होते नेते होते जे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले होते मागच्या वेळी ते सध्या पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत त्यावेळेला सावदा नगरपालिके जशी मागच्या वेळी आम्ही जिंकलेली होती तशी यावेळेला अगदी एक हाती आम्ही जिंकणार आहोत आमचा प्रयत्न माहितीचाच आहे मी आत्ताही आमदार साहेबांशी बोललो मी पक्षांचे प्रगती त्यांच्याशी बोलेल पण महायुतीमध्ये या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि शंभर टक्के जिंकू केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाही आहे अल्प भाव आहे काय पडले केळीला अल्प भाव आहे राज्याचं संकट दूर करत असताना जिल्हा संकटात सापडलाय संकट मुजुऱ्याची भूमिका नेमकी काय नाही खरंय आपण म्हणजे म्हणत की विम्याच्या बाबतीमध्ये पण आज विम्याचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत आपण ते तपासून घ्या पण केळीचे भाव खूप अपडाऊन होत असतात टमॅटोची तीच परिस्थिती आहे द्राक्षांची ती परिस्थिती असते कांद्यांची अर्धीवरती तीस परिस्थिती कधी तीन हजारापर्यंत भाव जातात साडेतीनपर्यंत जातात कधी तीनशे रुपयापर्यंत पर्यंत परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे पण आता हा असा आहे की केळी नाशवंत आहे ही काही टिकून ठेवता येत नाही का महिना परत दोन महिने ठेवता येत नाही त्यामुळे ही अडचण सर्दीत असते जास्त मागणीपेक्षा जास्त पुरवठा झाला की भाव हे नेहमी तुटत असतात हे समीकरणच आहे त्यामुळे कधीकधी शेतकऱ्यांना फटकाही बसतो पण त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही गेल्यावेळी कलेक्टर आपल्याकडचे काही ग्रुपचे मालक आहेत की काय आपल्या त्या बाबतीत करता येईल काही फार कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून काही त्या ठिकाणी त्यातून मार्ग काढता येईल का किंवा एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये आता अधिक लवचिक धरणं धोरणं आम्ही स्वीकारलेलं आहे केंद्र सरकारने स्वीकारलेलं आहे आपला माल आता अनेक देशामध्ये या ठिकाणी जायला लागलेला आता आमच्याकडे तर जामलेला तुम्ही बघतात की आमच्याकडे सकाळपासून शंभर गाड्या ट्रक असतील पाचशे गाड्या असतील म्हणजे कधी नव्हतं असं पण आता आमच्याकडे पाणी आलेलं आहे आमच्याकडे आता नवीन जमीन कोरी जमीन आहे त्यामुळे मालही खूप चांगला आहे तो टिकाऊ असतो त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीला आमच्याकडे खूप डिमांड आहे आणि त्याच्या भावामध्ये आणि बिना एक्सपोर्टच्या भावामध्ये खूप फरक आहे म्हणजे हा चारशे रुपये असतील तर तो हजार बाराशे पर्यंत तो भाव त्या ठिकाणी जातोय तिप्पट तिप्पट दुप्पट दुप्पट अडीच पट किंमतीत वाढ त्या ठिकाणी या एक्सपोर्टमुळे मिळते यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की एक्सपोर्ट कसा माल जास्त होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील जेणेकरून आपल्या या मिळेल केला आहे असा आरोप <Yeah>, एकनाथ खडसेंनी केला आहे मला वाटतं त्यांनी दाखवा दाखवायचं स्वतः इतकं सगळं भोगताहेत काय चाललं तुम्ही बघतायत कसं कसे भोगतायत तरी पण त्यांना की वाटत आपण काय बोलावं त्यांना अशा माणसाला उत्तर काय द्यावं एक जवळ चार वर्ष राहून गेला एक जवळ तीन चार चार पाच महिने जाऊन आला स्वतः काय हालत झाली पक्षाने काय परिस्थिती केली मी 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 राजीनामा दिलो तुम्ही राजीनामा दिला नाही मी साक्षीदार आहे म्हणजे मी लहान होतो मी वीस वर्षाल <laughs> <दूद पासा। laughs> होतो आमदार म्हणून मी काही त्यांच्या बाटलींचे दूध पाजत होते तसं जात होतो ते म्हणतात मी बाटली दूध पाजून पाजून मोठे केले तसं मी बाटली दूध प्या मी मला चार टर्म झाले होते त्यावेळेला मला आता सात टर्म झालेत काय बोलतो आपण काय आपल्याला थोडं भान असलं पाहिजे पण आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं कारण ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत आ, युती होईल की महायुती होईल काही ठिकाणी होईल युती होईल महायुती होईल आमचा प्रयत्न तोच चाललाय बसलेत आणि खासदारी होते तर आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुतीमध्ये या ठिकाणी लढावं आणि मी आपलं खरं सांगेल निकाले तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल खातं सुद्धा विरोधी पक्षाचं इथे उघडणार नाही या जिल्ह्यामध्ये खातं सुद्धा उघडणार नाही अशी परिस्थिती विरोधी पक्षाच्या या ठिकाणी आहे अजून आता आम्ही अर्ज मागवलेले आहेत उद्या परवापासून आम्हाला ते अर्ज येतील त्याची सगळी आम्ही छाननी करू त्यानंतर ते वरती मुंबईला जातील आणि त्यानंतर मग तिथून सर्वे वगैरे चाललेला आहे वरिष्ठ मातळ प्रत्येक महानगरपालिकेचा घेऊन टाक नंदू भाऊ हे तिकीट घेऊन टाक अमोल भाऊ तू तिकीट घेऊन टाक असं आमच्याकडे नाहीये आहे म्हणजे बाकी पक्षामध्ये ज्याचा उमेदवार नेते त्याला तू भर तू भर तू भर करतात पण आमच्याकडे मागणी मोठी आहे त्यामुळे इथे सगळं छाननी करूनच ही पद्धत आहे आमच्याकडे तशी अगदी छोटी नगरपालिका नगर परिषद असो का लोकसभा असो त्याची एक आमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने आम्ही तिकीट देत असतो